बालमित्रांनो, आपण पाहतोय नऊच्या पाड्याची गंमत कशी आहे बघा. नऊच्या पाड्याची गंमत. नऊचा पाढा कसा गमतीदारपणे तयार होतोय ते बघा. नऊ शून्य नऊ. आपण पण इकडून सुरुवात करूया पहिल्यांदा. शून्यापासून ते नऊपर्यंत आपण सरळ अंक लिहायचे आहेत. शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ लिहिले का असे? त्यानंतर त्या बाजूला लिहिताना खालून वरती जायचं आहे. शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. कशी गंमत आहे, झाला पाढा तयार. अजून एक गंमत आहे बघा त्याच्यामध्ये. इथे इथं नऊ आहे, अठरा आहे, सत्तावीस आहे, छत्तीस आहे, पंचेचाळीस आहे, बरोबर. आता पंचेचाळीसपासून हेच अंक उलटे करून लिहायचे. पंचेचाळीसचा उलटा चोपन्न, छत्तीस चौपन्न, छत्तीस छत्तीसचा उलटा त्रेसष्ट, सत्तावीसचा उलटा बहात्तर, अठराचा उलटा एक्क्याऐंशी आणि झिरो नऊचा उल उलटा नव्वद. आहे की नाही गंमत? कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांना पण सांगा अशी गंमत.